केडगाव येथील राजर्षी शाहू शिक्षण प्रसारक मंडळाचे राजर्षी शाहू बालक मंदिर प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त बालवारकरी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रथम संस्थेचे सचिव बबनराव कोतकर व खजिनदार प्रल्हाद साठे यांच्या हस्ते आरती करून दिंडी मार्गस्थ करण्यात आली. हातात भगवे ध्वज, टाळ मृदुंगाचा निनाद, जय हरी विठ्ठल, ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष करीत बालवारकऱ्यांनी शाळेपासून ते शाहूनगर बस स्टॉपपर्यंत पायी दिंडी काढण्यात आली. विठ्ठल रुक्मिणी व संतांची वेशभूषा करून घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या बालवारकऱ्यांनी सर्वांचं लक्ष वेधलं. ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषानं केडगाव परिसर बालदिंडीनं निनादला. पांढरी टोपी, कपाळी गंध, पायजमा, बंडी या पोशाखातील लहान मुले तर रंगीबेरंगी साड्या परिधान करून मुली या दिंडीत सहभागी झाल्या होत्या. हातात टाळ घेऊन विद्यार्थ्यांनी जयहरी विठ्ठलाचा जयघोष केला, तर मुलींनी फुगड्यांचा फेर धरला होता. ठिकठिकाणी नागरिकांनी बालवारकऱ्यांचं स्वागत करून कौतुक केलं. शाळेच्या प्रांगणात अभंग, गवळण, कीर्तन, भारूड, भक्तिगीतांसह विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला.
तुम्हाला.
बालदिंडीसाठी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका RV Mhaske यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच MS Jagdale, KK Bhor, SN Kakade, YB Kale, SK Karande, AS Sonawane, शिक्षिका, शिक्षक, कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विठ्ठल रुक्मिणी हे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि आषाढी एकादशीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेरही देशामध्ये आषाढी एकादशीचा उत्सव हा फार मोठ्या प्रमाणात थाटामाटाने साजरा केला जातो. संपूर्ण महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरूनही पंढरपूरला हजारो दिंड्या त्या ठिकाणी जात असतात. लाखोने भाविक पंढरपूरला चंद्रभागेच्या या जलामध्ये स्नान करून त्या ठिकाणी विठ्ठलाचा जयघोष करीत असतात. आपण पांडुरंगाच्या चरणी अशी प्रार्थना करूया की आम्हाला चांगल्या प्रकारची सद्बुद्धी द्या, पाऊस पाणी चांगल्या वेळेवर होऊ द्या आणि चांगल्या प्रकारचा पाऊस हा झालेलाच आहे. तेव्हा आपणा सर्वांना आपल्या शाळेची, आमची राजर्षी शाहू बालक मंदिर आणि आपलं कन्या विद्या मंदिर जे आहे, आपणा सर्वांची चांगल्या प्रकारे प्रगती त्या ठिकाणी व्हावं अशी पंढरीच्या पांडुरंग चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि आपल्या या छोट्या दिंडीला या ठिकाणी सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
आपल्या संस्थेचे सचिव माननीय श्री कोतकर सर, संस्थेचे खजिनदार माननीय श्री साठे सर, तसेच महाराणी ताराबाई कन्या विद्यालयाच्या प्राचार्या सौ धुमाळ मॅडम यांनी आज या ठिकाणी आपल्याला मोलाचं सहकार्य केलं आहे. आणि या आषाढी एकादशीचं संपूर्ण नियोजन प्राथमिक विभागानं खूप छान प्रकारे केलं आहे. तर सर्वप्रथम मी या सर्वांचं खूप आभार मानते. आणि आज हे सगळे बालचमू छोटे वारकरी खूप छान आवरून आले आहे, तुमचंही मी खूप खूप आभार मानते. आणि आपल्या संस्थेचे खजिनदार यांनी प्रसादासाठी आपल्याला 500 रुपये दिले आहेत, तर त्यांचंही मी शाळेच्या वतीनं खूप आभार मानते.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.